नमस्कार, MAHARASHTRA LOK NEWS मध्ये आपले स्वागत. लोहारा तालुका पाचोरा येथे महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन जनजागृत बहुउद्देशीय संस्था लोहारा यांनी डॉक्टर जे जी पंडित माध्यमिक विद्यालय आयोजित स्पर्धेची सुरुवात दादाश्री विश्व लॉन्स येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करून स्पर्धेची रिबीन कापून सुरुवात केली. यावेळी खुल्या सहा किमी गटात प्रथम क्रमांक दीपक भोई शेंदुर्णी, द्वितीय क्रमांक गोपाल कोळी, तृतीय क्रमांक सौरव राजपूत शेंदुर्णी, तीन किमी गटात प्रथम क्रमांक सूरज माळी शहापूर, द्वितीय क्रमांक करण नवघरे जंगीपुरा, तृतीय क्रमांक हर्षल भोई शेंदुर्णी. दोनशे मीटर शालेय गटात मुलांमध्ये प्रथम क्रमांक प्रथमेश धोबी लोहारा, तृतीय क्रमांक प्रितेश कुंभार, तृतीय क्रमांक भूषण मीना. मुलींमध्ये प्रथम क्रमांक नेहा राजपूत कासनपुरा, तृतीय क्रमांक मोनाली कोळी, तृतीय क्रमांक डिंपल थोरात. तर शंभर मीटर मुलांच्या गटात प्रथम क्रमांक आसिफ पिंजारी, तृतीय द्वितीय क्रमांक मोहन कोळी, तृतीय क्रमांक सार्थक चौधरी. मुलींच्या गटात प्रथम क्रमांक दुर्गेश्वरी परदेशी, द्वितीय क्रमांक खुशी कैलास गोंधळे. या स्पर्धेत एक ते तीन क्रमांक आलेल्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी, रोख रक्कम, प्रमाणपत्र, बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी जशोदाबेन मोदी यांचीही कार्यक्रमाला प्रथम उपस्थिती लाभली. त्या त्यांच्या खाजगी कामानिमित्त व्यावसायिक प्रितेश चौधरी यांच्याकडे आल्या होत्या. त्यांचा सत्कार गावातील ग्रामस्थ, पदाधिकारी यांनी केला. कार्यक्रमाला भाजपाचे ज्येष्ठ शरद अण्णा सोनार, डॉक्टर सागर दादा गरुड, विकास सोसायटीचे chairman Prabhakar Chaudhari, Pipalgaon police station A P I Kale Saheb, Krishibhushan Vishwasrao Patil, sarpanch police Patil Shelke, Amrut Chaudhari, Laxman Mali, Patel sir, Bhosale Guruji, Suresh Chaudhari, Ishwar Deshmukh, Digambar Chaudhari, Umesh Deshmukh, Balu doctor इत्यादी उपस्थित होती.